सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांची बदली झाली असून नूतन पालिका आयुक्त म्हणून डॉक्टर सचिन ओंबासे यांनी गुरुवारी आयुक्तपदाचा पदभार स्वीकारला. दरम्यान इच्छा भगवंताच्या मित्र परिवाराच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी डॉक्टर सचिन ओंबासे यांचं स्वागत करत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचे पुस्तक, पेन, शाल, पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार केला. त्याचप्रमाणे मावळते आयुक्त शीतल तेली उगले यांचा देखील किसन जाधव यांनी सत्कार केला. याप्रसंगी इच्छा भगवंताच्या मित्र परिवाराचे सचिन आंगडीकर, वसंत कांबळे, महादेव राठोड, उमेश राठोड, जितेश भोसले यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.